नाशिक रोड येथे श्रावण सोमवार निमित्त महाप्रसाद वाटप. नाशिक रोडच्या दुर्गा रिक्षा स्टँड चालक मालक संघ आणि मित्रमेळा परिवार नाशिक रोड यांच्या वतीने श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारनिमित्त सालबादप्रमाणे यंदाच्या तिसाव्या वर्षीही साबुदाणा खिचडी वाटप करण्यात आले. गेल्या तीस वर्षापासून अतिशय नियोजनबद्ध आयोजन करून अविरतपणे पार पडत आहे. आयोजकांच्या वतीने दरवर्षी बर्फाचे शिवलिंग आणि सजावट केली जात असते. यावर्षी मात्र दीड टन वजनाच्या दगडात कोरीव काम केलेले शिवलिंग आणि नंदीची रंगकाम, पुष्प आणि रांगोळीद्वारे सजावट करण्यात आली होती. यावेळी विधिवत पूजा करून महाआरती करण्यात आली.
त्रिपुरी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी गळसे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. खचित पारा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणते नूपुर.
भाविकांनी दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच भाविकांनी साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, केळी आदी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाचे आयोजन सोनू चंदलिया यांनी केले होते. यावेळी प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा ताजने, मित्रमेळ्याचे संस्थापक राजेंद्र ताजने, भारतीय जनता पार्टीचे नाशिक रोड मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, ज्येष्ठ शिवसैनिक राजेंद्र मोरे, जगन गवळी, मोहन हरणे, भास्कर शेलार, दत्ताजी आगळे, सचिन सूर्यवंशी, नईम खान, दिनकर झाडे, किशोर कानडे, दौलत शिंदे, विलास थोरात, योगेश शेलार, मंगेश पोरजे, सागर वाकचौरे, अन्नू पुजारी, मिलिंद मोरे, डॉक्टर नाजरे, भारतीय जनता पार्टीचे ऋषिकेश नारद, रामभाऊ डोंबरे, बापू सापुते, निवृत्ती अण्णा भोर, महिला मंडळाच्या काजोल चंडलिया, श्रीमती जोशी, ललिता गोसावी, राणी चव्हाण, श्रीमती जगताप, तसेच रिक्षा चालक मालक संघाचे अशोक सहाणे, संतोष बडगे, अजय पवार, नंदू पाटील, विशाल मोरे, विलास चव्हाण, राजू जाधव, राहुल एरंडे यांच्यासह आदी उपस्थित होते.
आज श्रावणाचा हा तिसरा सोमवार असून या पवित्र दिनी गेल्या तीस वर्षापासून डिस्टलरी क्वार्टर, पोलीस लाईन, नवलेचाळ परिसरातील आमचे परममित्र सोनूभाऊ चंडालिया यांनी सुरुवातीपासून, म्हणजे लहानपणापासून हा जो उपक्रम सुरू केला की त्र्यंबकेश्वरची श्रावण सोमवारची तिसरी फेरी असताना जे भाविक परतत असतात त्या भाविकांना भव्य महाप्रसादाचं इथं आयोजन केलं जातं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून या ठिकाणी असंख्य भाविक या प्रसादाचा लाभ घेत असतात.
गेल्या तीस वर्षापासून आम्ही सर्व सर्व मित्र डिस्लरी क्वार्टर मेन गेट परिसरातील आणि दुर्गा अ, रिक्षा चालक मालक संघाचे आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी हिरिरीने भाग घेत असतात आणि लोकवर्गणीतून हा अतिशय चांगल्या पद्धतीने कार्यक्रम होतो. आज श्रावण सोमवाराच्या याच पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.
A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.